तर हाय, काय चाललंय सगळ्यांचं? बरं का सगळे? झालं का जेवण सगळ्यांचं? माझं आत्ताच जेवण झालं. जेवण करूनच ब्लॉग बनवायला घेतलाय. आ काय दाखवू? तर आपली नागपंचमी होती. नागपंचमीला आपण झोके खेळत असतो, त्यामुळं श्रावला घरात झोका बांधलाय. तर श्राव म्हणती मम्मी झोका दाखव सगळ्यांना. तर श्राव कशी झोका घेते बघा. घे ग श्राव झोका. तर श्राव झोका घ्यायला लागली आणि पंचमीमुळं तिला घरातच झोका बांधलाय. तर मी हे बघा पडदे लावलेत मधी, पार्टिशन केलं, एकाच रूम आहे, एकच रूम आहे, त्यामुळं लयच छोटा रूम पडायला लागलाय. सगळं आता सामान ते ठेवायचं म्हणलं का सगळी जागा आटून चालली आपली. इथं आपला दिवाण असतोय, दिवाणवर गोदड्या ते मांडून ठेवते मी. तर एका कोपऱ्यात ठेवल्या गोदड्या सगळ्या ठेवून दिल्या. तर इथं आपल्या खुर्च्या असतात, मग खुर्चीवर रोजचे कपडे, टॉवेल, पोरींचे हाताखाली कपडे घेतात ते ठेवतो, बाकीच्या कपाटात ठेवतो. पण कपाट सुद्धा सगळं भरलंय, तर कपाटात पण जागा पुरत नाही आपल्याकडला कपडे ठेवायला. त्यामुळे इथं मोजके मोजके कपडे जे लागतात हाताखाली ते ठेवते. इथं तरी स्वामीच्या पप्पाचे कपडे अडकून ठेवलेले आहेत मी. आणि इकडे आपले गव्हाचे ज्वारीचे पोत ठेवलेत. श्राव थांब. तर दिसत असेल तुम्हाला इथं गव्हाचं ज्वारीचे पोत ठेवलेत, त्याच्या पलीकडे सिलेंडर आणि हे श्रावचा हत्ती आणि घोडा ते तिथं होता, दिवाणपाशी ठेवत असते मी. इथं दिवाणची रिकामी जागा आहे तिथं ठेवलेला, पण इथं आता हत्ती घोडा सिलेंडर संपलेला आहे, गॅस संपलाय त्यातला, तर त्याच्यावर मांडून ठेवलं आहे. आणि इकडं आपलं देवघर आहे. तर देवघर मी असं मांडून ठेवलंय टेबलवर, कारण की आपली श्राव आहे, तिला देवाची पूजा करायचा अत्यंत नाद बेकार आहे. तिने दोनदा तीनदा भाजून घेतलंय स्वतःला, त्यामुळं मी देव टेबलवरच मांडते, कारण की श्रावच्या हाताला येऊ नये, दिवायला हात लावते ती. आणि दिवा चालू असला का आपल्याला न सांगता देवापाशी जाऊन अगरबत्ती घेते आणि ते दिव्याला पेटवते. मग त्यामुळं तिला एकदा दोनदा भाजलंय, त्यामुळं मी तिला ती देवापासून लांब राहण्यासाठी, त्या भाजून न घेण्यासाठी मी टेबलवर देव मांडून त्याच्यावर नवीन साडी, ती नवीन साडी हातरली, कारण की वापरलेली साडी नको हातरायला म्हणलं देवाच्या ह्याच्यात, त्यामुळं मी नवीनच साडी आणि झंपर पीस ते हातरल्या टेबलवर आणि तिथं देव ठेवलं. आणि इकडं आपलं हे किचन आहे. तर किचन आहे ना, आपल्याला किचन वाटा नाही, नुसतं खालीच ठेवते, त्यामुळे मी गॅस ते इकडे मांडलाय. आणि इथं
टेबल नाही भेटत आम्हाला.
<laughs> टेबल नाही भेटत आम्हाला. मग त्यामुळं काय होतं, ज्या टायमिंगला आहे ना कधी कुणी आलं घ घरी असं पाहुणे रावळे ना, तर लय राडा असलेलं वाटतं. मग आपलं सिंगल रूम आहे, त्यामुळे मी काय केलं, आपल्या घरात पडदे होते त्यामुळं असं डोकं चालवलं की हे पडद्याचं पार्टिशन करून घेतलंय मी. तुम्हाला दिसतंय का?
मम्मी त्या आधीच्या माग मी
तर असे दोन पडदे लावलेत मी, इकडं इकडं खिळा ठोकलाय, तिथनं ती वलाने बांधून त्या दोन पडदे लावलेत. असं पडद्याचं पार्टिशन केलंय जेणेकरून आपलं हे छोटासा हॉल आणि पलीकडे छोटासा किचन ह्या हेतूने मी तसं करून ठेवलंय. कारण की कधी कुणी आलं तर मग गडबडीत चहा करायचं, काय करायचं, जायचं चहा करायला तिथं,
परत ना अ, दुसरं घर बांधा आपण हे आम्हाला अ, ते इकडं ते तिथं घर किचन किचन कर आणि इकडं माझं घर ल- पाहिजे असते.
म्हणजे इकडे तुझं घर पाहिजे.
आणि इकडं अ, क- तुझं घर पाहिजे.
हा किचन आहे ते पडद्याचं मी किचन जे केले पार्टिशन करून ते दीदीला दे म्हणते, म्हणजे सौम्याला माझ्या मोठ्या मुलीला ते दीदीला दे म्हणते. आणि हे ते हिला ठेवायचं, मला पुढं घर बांधायचंय. आता बघू कवा बांधते मी, तर तुझ्या घरात राहते, चालतंय ना तुला?
हम्म
हा माझं घर बांधूस तर मी तुझ्या घरी राहते बरं का. तर मग माझं घर होस तर मी हिच्याच घरात राहणार आहे, कारण की मला आता घरच नाही, हिचंच घर आहे, त्यामुळे हिच्याच घरी राहणार आहे. तर
दोन घरे आहेत, ते एक आहे ते आहे, एक आहे ते आहे आणि एक अ, आमचं आहे.
आता जेवढं आपल्या घरात सामान लागतं ते सामान तर आपल्या घरात ठेवणं गरजेचंच आहे. आणि सगळं गरजू सामान आहे घरात, असं वेस्ट सामान टाकून देणार किंवा भंगार सामान मी घरात ठेवलंच नाही, सगळं वापरणारच सामान ठेवलंय. तरी पण आपलं घर एकदम गच्च भरलंय त्या सामानाने. आता जे सामान लागतं ते घराच्या बाहेर तर कसं काढून ठेवायचं, मग आपल्याला बाहेर पटांगण आहे, जागा आहे भरपूर सामान बाहेर ठेवायला. पण जे सामान लागतंय घरात ते कसं ठेवणार नाही का. आणि ठेवायचं जरी म्हणलं तर साईडने आपली जाय फी मारलेली आहे. काय ग बाय,
हाय.
तर हाय म्हणते तुम्हाला सगळ्यांना. तर साईडने जाळी मारली त्यामुळे काय टेन्शन नाही बाहेर ठेवायला सामान. पण आता पावसाळ्याचे दिवस आहे, जे लागतंय ती तरी सामान बाहेर ठेवायचं म्हणलं तर कसं ठेवायचं, त्यामुळं मी आपलं आपलं पडद्याचं पार्टिशन करून घेतलं छोटंसं. तिकडे आपलं स्वयंपाक पाणी करायचं, कोणी पाहुणे रावळे आले तरी टेन्शन नाही काय. गरजू सामान तिथं कसं बाहेर टाकायचं, पण मी काहीच टाकत नाही बाहेर. आपल्याला जे लागतं सामान ते तर ठेवावंच लागतं घरात, त्यामुळे मी ठेवते ना आपल्याला तेवढ्या ह्याच्यातनं. पण मी माझ्या श्रावला झोका बांधलाय घरात, कारण की बाहेर खेळायचं म्हणलं का ती पंचमी आहे म्हणून जी बाहेर झोका खेळायला जायची, म्हणजे तिकडं आमचं छोटं घर आहे, आमच्या आत्या राहतात तिकडं, तर आत्यांच्या दारात पण असा लिंब आहे, अं, तर त्या लिंबाला झाडा झाडाला त्या झोका बांधलेला, लिंबाच्या झाडाला झोका बांधलेला.
पाईपाचा बांधलाय पाईपाचा.
तर तसले काय पाईप नसतात का ड्रिपचे पाईप, त्या ड्रिपच्या पाईपाचा झोका बांधलेला. तर ही सारखी तिकडे जायची खेळायला, मग कोण घरी नसलं तरी जाऊन एकटीच खेळत बसायची. तिला म्हणून माझ्या डोळ्यापुढे राहण्यासाठी तिला घरातच झोका बांधून दिला, म्हणलं घरातच झोका बांध बाय, बाहेर काय जाऊ नकोस. कारण की किती पाऊस आला तरी मग एका एकी तिकडे रप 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 पाऊस चालू होतोय, कारण की कळतच नाही पाऊस आलेला आणि गेलेला. एका एकी बदा बदा पाऊस आला तेव्हाच कळतंय की पाऊस इकडे चालू आहे म्हणून. तर इथं शेंगा फोडून घेतलेत स्वामीच्या पप्पाने खायला, आणि शेंगा खाऊन टरकाला इथं टाकून गेलं. तर दिसत असेल तुम्हाला, खाल्ल्या शेंगा आणि टरकाला इथं टाकून गेलं, कुठे गेलं काय माहिती आता, बाहेर बी दिसत नाहीत, कुठे गेलेत काय माहिती. तर मी आले बाहेर आता.
बाहेर तर कुठं दिसेना, कुठे गेले काय माहिती. मला वाटतं बहुतेक माझ्या नातूला आणायला गेले असतील, कारण की म्हणजे माझ्या जावाचं नातू आहे ना, म्हणजे तो माझा बी नातूच झाला, माझ्या जावाचा नातू म्हणजे जावाच्या पोराचं लग्न झालंय आणि त्यांचं छोटंसं बाळ आहे, त्यामुळं त्या बाळाला घ्यायला गेले असतील. हाय ना श्राव? म्हणजे श्राव कोण आहे? कोण आहे तू?
नाही.
आत्तू. तर श्राव त्या बाळाची आत्तू आहे आणि आज बाळ जाणार आहे गावाला, बारामतीला राहत आहे तर तिकडे जाणार आहे बारामतीला. मग सकाळी आणलेलं तर झोक्यात बसवलं श्रावच्या, तर श्राव घरी नव्हती. तर श्राव घरी का नव्हती? श्राव गेली ती शाळेत, अंगणवाडीत शिकायला जाते, त्यामुळं श्राव अंगणवाडीत गेलेली होती.
अगं दोन दोन गटन कोण द्याय?
दोन दोन घसरगुंड्या आहेत होय, तर दोन दोन घसरगुंड्या आहेत म्हणती, म्हणून गेलती.
हा.
तर चला भेटू आपण पुढच्या ब्लॉग मध्ये.
पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.